राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड परिसरात सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खननाबाबत स्थानिक प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. जिल्हा खणिकर्म अधिकाऱ्यांनी मुधाळतिट्टा इथं वाहतूक करणारे तीन ट्रक पकडले, मात्र दुर्गमानवाड इथं गस्ती पथक कार्यरत असताना हे ट्रक पुढं गेलेच कसे असा प्रश्न उपस्थित करत शिवसेना उबाठा गटानं या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गेल्या काही वर्षांपासून राधानगरी अभयारण्याशेजारील खाजगी जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन सुरू आहे. याबाबत महसूल प्रशासनानं गस्ती पथक नेमूनही या ठिकाणाहून गौण खनिजाचे ट्रक भरून जातातच कसे असा प्रश्न शिवसेना उबाठा गटानं उपस्थित केलाय. हे प्रकरण संशयास्पद असून याबाबत संबंधित अधिकारी, मंडल अधिकारी आणि तलाठ्यांची चौकशी करून संबंधित तस्करांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख सुरेश चौगले यांच्यासह शिवसैनिकांनी दिलाय.
लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करून, नाही कारवाई केली तर शिवसेना मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन केलं जाईल असा आम्ही इशारा दिलेला आहे. राधानगरी तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना काही, प्रशासनाला काहीच माहिती नाही तिची, आणि जिल्ह्यातील अधिकारी येतात नाही ते ट्रक पकडले जातात. म्हणजे इथलं प्रशासन काय झोपा काढतं का?
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं नायब तहसीलदार सतीश ढेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी उत्तम पाटील, बाबासाहेब पाटील, सागर पाटील, अवधूत पाटील, शैलजा कांबळे, विमल पाटील, कल्पना पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.